नमस्कार, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLD या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज मी लाईव्हमध्ये तुम्हाला आता मार्गशीर्ष महिना येत आहे, तर मार्गशीर्ष महिन्यासाठी श्री महालक्ष्मी मातेची कलश साडी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्याकरताच आज मी हा लाईव्ह घेतलेला आहे. तर ज्या कोणी ऑनलाईन असतील माझ्या मैत्रिणी, त्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. तर इथे आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी श्री महालक्ष्मी मातेची कलश साडी बनवणार आहोत. जे कोणी ऑनलाईन असतील त्यांनी हाय हॅलोची कमेंट करायची आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलोची कमेंट करायची आहे जे कोणी ऑनलाईन असतील त्यांनी. तर इथे तुम्ही बघू शकता, हा माझ्याकडे ब्लाऊज पीसचे काटाची कपडा शिल्लक आहे, तर त्याचाच इथे मी वापर करणार आहे. पूर्ण जरीच्या काटाचा हा ब्लाऊज पीस आहे, तो मी कट करून घेतलेला आहे. त्याचं लांबी आणि रुंदी माप मी तुम्हाला दाखवते. तर याची रुंदी इथे तुम्ही बघू शकता 8.5 इंच इतकी भरलेली आहे आणि लांबी मी घेतलेली आहे 43 इंच. तर अशा पद्धतीने हे फॅब्रिक मी इथे घेतलेलं आहे. तर याच्या दोन्ही कडेनं बघा, हे जे दोन्ही काटा असतात ना किनारीचे, ते आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे काठाला मी अशा पद्धतीने शिलाई मारून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला अस्तर देखील अटॅच करू शकता किंवा नाही केलं तरी काही हरकत नाही, कारण की एकदम काट जे आपण शिलाई करून जे काटं करतो ना त्याचे प्लेट्स बनवतो ते एकदम व्यवस्थितरित्या बनून जाते. आणि नंतर प्लेट्स टाकून झाल्यावर याला आपल्याला थोडंसं प्रेस करायचे आहे, म्हणजे ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत ना ते एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येऊन जातात. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला या बाजूकडनं पण या फॅब्रिकला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई मारून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा अशा दोन्ही बाजूकडनं पण मी ह्या फॅब्रिकला शिलाई मारून घेतलेली आहे. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे या फॅब्रिकवर प्लेट्स टाकायच्या आहेत. तर प्लेट्स बघा अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून टाकायच्या आहेत.
तेरी चौखट पे चल के आज तेरी चौखट पे।
तर इथे सगळे आपल्याला अशा एक एक प्लेट्स आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान आणि सुंदररित्या ही साडी बनली जाते आणि आपल्याला बाजारात आणायची गरज देखील पडणार नाही. खूप छान बघा इथे अशा प्लेट्स टाकलेल्या आहेत ना, याला नंतर प्रेस केल्यानंतर खूप फिनिशिंगमध्ये ह्या प्लेट्स बनल्या जातील. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर याआधी पण 2-3 महालक्ष्मी मातेच्या कलश साडीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा ते व्हिडिओ चेक करू शकता. अशा एक एक करून आपल्याला सर्व प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता बघा, अशा पूर्ण प्लेट्स मी टाकून घेतलेल्या आहेत या फॅब्रिकवर. आणि आता याचा आपल्याला माप काढायचं आहे. तर इथे बघा 15 इंच इतकं माप भरलेलं आहे. याला प्रेस केल्यानंतर या प्लेट्स आहेत ना त्या एकदम व्यवस्थितरित्या सेट होऊन जातील. आता तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पण खूप छान अशा या प्लेट्स बघा इथे आपल्या बनून तयार आहे. तर आता ह्याचं माप आपलं 15 इंच भरलेलं आहे ना, तर आपल्याला 15 इंचाची पट्टी कट करायची आहे. 15पेक्षा आपल्याला थोडी जास्त मोठी बांधण्यासाठी पट्टी कट करायची आहे. तर इथे मी आधीच कट करून ठेवलेली आहे एक पट्टी, ते तुम्हाला लांबी दाखवते. लांबी तुम्ही बघू शकता 25 इंच इतकी भरलेली आहे आणि रुंदी 2.25 इंच आहे. तुम्ही 2.5 इंच बी घेऊ शकता, 2 इंच पण घेऊ शकता. तर याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे प्लेट्सचा. ते मी असा कट मारून घेते. तर कट मारून झालेला आहे. या पट्टीचा सुद्धा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. ह्या ज्या आपण प्लेट्स टाकलेल्या आहेत ना, याची उलटी बाजू आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि या पट्टीची पण उलटी बाजू ठेवायची आहे. आणि हे दोन्ही सेंटर पॉईंट आहेत ना, ते एकमेकाला आपल्याला मॅच करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने.
आणि आता हे शिलाई मारत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे दोन्ही सेंटर पॉईंट जे आपण कट केलेले आहेत ना ते बरोबर एकमेकावर आले पाहिजेत. अशा पद्धतीने सेट करत आपल्याला या पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे ही पूर्ण पट्टी बघा अशी अटॅच झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ही पट्टी आहे ना ही अशी फोल्ड करायची आहे आणि ही अशी फोल्ड करायची आहे. दिसतंय? ही अशी फोल्ड करून आपल्याला ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण पट्टी अशी आपली इथे तयार झालेली आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे पण मी कट करून काढत आहे आता. <clears throat> बघा, कलशला बांधल्यानंतर ही साडी अशी दिसली जाईल. याला इस्त्री केली ना मग याच्या प्लेट्स एकदम व्यवस्थित सेट होऊन जातील. तर इथे ही अशा पद्धतीने आपली साडी बनवून झालेली आहे. आता आपल्याला कलशची ओढणी देखील तयार करायची आहे. तर ओढणीसाठी मी फॅब्रिक कट केलेला आहे. बघा, याची उंची मी तुम्हाला दाखवते. 6 इंच इतकी उंची ठेवलेली आहे आणि रुंदी 18 इंच इतकी ठेवलेली आहे. तर आता याच्या चारही बाजूकडनं आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करत शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा, या साईडनं म्हणजे एका बाजूकडनं आपली शिलाई मारून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूकडनं पण आपल्याला शिलाई अशीच सेम त्याच पद्धतीने मारून घ्यायची आहे. ते अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे फॅब्रिक आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
तर या बाजूकडनं पण तुम्ही बघू शकता, बघा दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता याच्या कडेनं पण आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करत शिलाई मारून घ्यायची आहे. तर चारी बाजूकडनं बघा इथे माझी शिलाई मारून झालेली आहे आणि ही कलशची आपली जी ओढणी आहे ना ती बिलकुल तयार झालेली आहे आता. आणि ही जी कलश साडी आहे ना याला मी आता प्लेट्सला इस्त्री करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कलश साडी आणि ही ओढणी आपली इथे बनून तयार आहे.